तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये माती बंधाऱ्यातील भ्रष्टाचाराचा पर्दाफाश. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात माती बंधारे बांधले जात आहेत, परंतु या बंधाऱ्यांच्या दर्जाबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या बांधकामात अनेक त्रुटी असून कामाची गुणवत्ता अत्यंत सुमार आहे. बांधकामात अनियमितता, ठेकेदारांचा निष्काळजीपणा. प्रत्येक शिवारात नदी व नाल्यावर मोठ्या प्रमाणात माती बंधारे बांधले जात आहेत, मात्र खोदकाम नीट न करता अर्धवट स्वरूपात कामे केली जात आहेत. या कामांमध्ये आवश्यकतेपेक्षा कमी साहित्य वापरले जात आहे, परिणामी बंधारे टिकाव धरू शकत नाहीत. याशिवाय प्रशासनाने बिल अदा करण्यापूर्वी या कामांची योग्य चौकशी करावी, असे स्थानिक नागरिकांचे मत आहे. सध्याच्या परिस्थितीत बंधाऱ्यांचा फायदा जनतेला कमी आणि ठेकेदारांना जास्त होत असल्याचे स्पष्ट होत आहे. जळगाव उन्नती न्यूजचा भांडाफोड सत्य समोर आले. जळगाव उन्नती न्यूज या स्थानिक वृत्तवाहिनीने या घोटाळ्याचा पर्दाफाश केला आहे. मुख्य संपादक श्री शमीम देशमुख यांनी हा विषय उचलून धरत बांधकामाची वस्तुस्थिती समोर आणली आहे. देशमुख म्हणतात, माझ्या या पत्रकारितेमुळे मला धमक्या येतात, पण मी जनतेसाठी लढत राहीन. ही माझ्या जीवनाची परीक्षा आहे. त्यांनी ठामपणे सांगितले की जर कोणी या आरोपांना चुकीचे म्हणत असेल तर त्यांनी प्रत्यक्ष स्थळी येऊन तपास करावा. संगनमताचा आरोप, भ्रष्टाचाराचे जाळे विस्तारले. या सर्व प्रकरणात अधिकारी आणि ठेकेदारांचे संगनमत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. राजकीय लोकही ठेकेदार बनले असून त्यामुळे कोणत्याही गैरव्यवहाराची विचारणा होत नाही. कामाच्या गुणवत्तेकडे दुर्लक्ष करून पैशांची लूट केली जात आहे. घोटाळ्यांना विरोध करा, जनतेचा पाठिंबा आवश्यक. देशमुख यांनी जनतेला आवाहन केले आहे की या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी आम्हाला साथ द्या, घोटाळे थांबवण्यासाठी आवाज उठवा आणि उन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील हा बांधकाम घोटाळा फक्त एका विभागापुरता मर्यादित नाही. संपूर्ण यंत्रणेमध्ये भ्रष्टाचाराची मुळे खोलवर रुजली आहेत. हा लढा प्रत्येक जनतेचा आहे आणि आता भ्रष्टाचाराविरोधात एकजूट होण्याची वेळ आली आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.